सध्या राज्यभर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची जोरदार तयारी सुरू आहे. राज्यातील सव्वीस नगर परिषद आणि बेचाळीस नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी प्रत्येक पक्षाचा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरलाय. अनेक ठिकाणी उमेदवारांची नावं जाहीर झाल्यानंतर स्थानिक पातळीवर या निवडणुकांसाठीची लढत ही चुरशीची होताना पाहायला मिळते. अशात अनेक ठिकाणी नवी राजकीय समीकरणं तयार होताना दिसत आहेत. काही नेते मंडळींसाठी तर ही फक्त निवडणूक नाहीये, तर यामध्ये त्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. यामध्ये Pune जिल्ह्याचा विचार करता अनेक ठिकाणी तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे, तर दुसरीकडे काही पक्षांनी आपलं खातं उघडायला सुद्धा सुरुवात केली आहे. पुण्यात चौदा नगर परिषदा आणि तीन नगरपंचायतीच्या निवडणुका पार पडणार आहेत. याच निमित्ताने Pune जिल्ह्यात समोर येऊ घातलेल्या नव्या राजकीय समीकरणांबद्दल आणि काही लक्षवेधी नगरपालिकांबद्दल आजच्या टॉकिंग पॉइंटच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पश्चिम महाराष्ट्रातीलच काही निवडक लक्षवेधी नगरपालिकांबद्दल माहिती घेतली होती. तो व्हिडिओ पाहिला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या व्हिडिओ नंतर तोही व्हिडिओ नक्की पहा. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय the politics. सर्वात आधी निवडणुकांसाठीचं पवारांचं होम पिच म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बारामतीबद्दल जाणून घ्यायचं झालं तर बारामतीमध्ये तिरंगी लढत होताना दिसतीये. खरं तर आपण पाहिलं होतं की विधानसभा निवडणुकीच्या वेळी पवार विरुद्ध पवार असा सामना बारामतीमध्ये रंगलेला. त्याचवेळी थेट अजित पवारांच्या विरोधात त्यांचेच पुतणे युगेंद्र पवार हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून निवडणुकीच्या रिंगणात होते. त्यानंतर पुन्हा एकदा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये बारामतीत पवार विरुद्ध पवार अशी प्रमुख लढत पाहायला मिळणार आहे. भाजपने देखील आपला उमेदवार मैदानात उतरवल्यामुळे बारामतीमधला सामना तिहेरी होणार आहे. एक्केचाळीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष अशा एकूण बेचाळीस जागांसाठी इथे निवडणूक पार पडणार होती. पण अजित पवारांनी पहिला डाव टाकत आठ नगरसेवक बिनविरोध निवडून सुद्धा आणलेत. त्यामुळे इथला सामना राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी विरुद्ध भाजप असा होतोय. अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून सचिन सातव विरुद्ध शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून बळवंत बेलदार, तर भाजपकडून ॲडव्होकेट गोविंद देवकाते आणि बसपाचे काळूराम चौधरी हे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. दोन्ही पवारांच्या थेट लढतीमध्ये भाजप सुद्धा आहे. या सगळ्याचा विचार करता स्थानिक पातळीवरील परिस्थिती पाहिली तर भाजपच्या कार्यकर्त्यांची अशी भूमिका आहे की ही निवडणूक इथल्या घराणेशाहीच्या विरोधात आहे. मात्र या निवडणुकीत सुद्धा घराणेशाही जपण्याचा पुन्हा प्रयत्न होताना दिसतोय. त्यामुळे या अटीतटीच्या सामन्यात बारामती नगर परिषद दादा आणि साहेबांच्या भांडणात भाजपची लॉटरी लागणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. यानंतर बारामती शेजारील इंदापूर नगर परिषद सुद्धा सध्या चर्चेचा विषय ठरतीये, कारण इंदापूरमध्ये दादांच्याच राष्ट्रवादीमध्ये बंड झाल्याचं पाहायला मिळतंय. पक्षाने आम्हाला कोल्लं तर आम्ही पक्षाला कोलणार असं संघर्षमय वातावरण पाहायला मिळतंय. हे वक्तव्य अजित पवारांचे विश्वासू राष्ट्रवादीचे नेते प्रदीप गारटकर यांनी केलंय.
गारटकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. गारटकर यांना इंदापूर नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी पाहिजे होती, मात्र नव्याने पक्षात आलेले तसंच कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांचे विश्वासू असलेले भरत शहा यांना उमेदवारी देण्यात आली. त्यामुळे आपल्याला डावललं जातंय अशी भावना गारटकर यांच्या मनात निर्माण झाल्यानं पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये हे बंड झाले. दादांच्या राष्ट्रवादीतून बाहेर पडल्यानंतर गारटकर यांनी शरद पवारांची राष्ट्रवादी तसेच भाजपचे प्रवीण माने आणि हर्षवर्धन पाटलांना एकत्र आणत कृष्णा भीमा आघाडी उभी करत त्यातून अर्ज दाखल केलाय. इंदापूरकरांना अजितदादा आणि हर्षवर्धन पाटील यांच्यातील संघर्षाची कल्पना आहे. हर्षवर्धन पाटील आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यातील सख्यही सर्वश्रुत आहे. त्यामुळे हर्षवर्धन पाटील आणि भाजप यांनी एकत्र येऊन कृष्णा भीमा आघाडी उभी केल्यानं मुख्यमंत्र्यांनी अजित पवारांना घेरण्यासाठी हे घडवून आणलंय का अशी चर्चा आहे. पण या सगळ्यात कृषी मंत्री दत्तात्रय मामा भरणे यांची मात्र प्रतिष्ठा पणाला लागली आहे एवढं मात्र नक्की. यानंतर बारामती लोकसभा मतदारसंघातील भोर नगर परिषदेचं राजकीय चित्र पाहायचं तर राज्यात मित्र असलेले भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी हे पक्ष स्थानिक निवडणुकीमध्ये मात्र शहकटशहाचं राजकारण करताना दिसत आहेत. तिन्ही पक्षांमध्ये कुरघोडीचं राजकारण सुरू आहे. पूर्वी भोरमध्ये भाजपची ताकद तशी मर्यादित होती, पण भाजपने माजी आमदार संग्राम थोपटे यांना पक्षप्रवेश दिल्यानं संग्राम थोपटे यांच्या रूपात भाजपची या ठिकाणची ताकद आपसुकच वाढली आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस नेहमीच संग्राम थोपटेंच्या पुढे आव्हान निर्माण करत आली आहे. त्यामुळे भोर नगरपालिकेच्या निवडणुकीत खऱ्या अर्थानं संग्राम थोपटे यांच्या रूपात भाजप आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस आमने सामने आली आहे. अशात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या शिवसेनेनं देखील इथं आव्हान निर्माण करण्याचा प्रयत्न केला, मात्र अजित पवारांनी डाव टाकत शिंदे यांच्या शिवसेना पक्षाकडून उमेदवारी अर्ज भरणाऱ्या भोर शहर प्रमुख नितीन सोनवले यांचाच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून घेतलाय. या माध्यमातून अजित पवारांच्या राष्ट्रवादीने भोर नगरपालिकेवर भाजपचे संग्राम थोपटे यांचं वर्चस्व असल्यानं भाजपला चितपट करण्यासाठीचा डाव राष्ट्रवादीने आखल्याचं दिसून आलंय. यामुळे शिवसेनेच्या उमेदवाराने ऐन वेळेस राष्ट्रवादीत प्रवेश केल्यानं भोर नगरपालिका निवडणुकीत आता भाजपा विरुद्ध राष्ट्रवादी असा एक प्रकारे महायुतीतच सामना रंगणार आहे. यानंतर सर्वांचं लक्ष लागलेली नगर परिषद म्हणजे शिरूर. इथे आलेला राजकीय ट्विस्ट सगळ्यांचं लक्ष वेधून घेतोय. शिरूर नगर परिषदेचा इतिहास पाहिला तर पन्नास वर्षांहून अधिक काळ शिरूर नगर परिषदेची निवडणूक ही ज्या धारीवाल घराण्याभोवती फिरायची त्या कुटुंबातील प्रकाश धारीवाल यांनी अनेक कारणांमुळे रिंगणातून माघार घेतली आहे. त्यामुळे सर्वच राजकीय पक्ष आता पुढे सरसवायला लागलेत. माजी आमदार अशोक बापू पवार यांनी विधानसभेच्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला सोबत घेत महाविकास आघाडी एकसंध ठेवली आहे. याशिवाय प्रकाश धारीवाल यांच्या गटातील सगळे कार्यकर्ते अशोक बापू यांच्यातर्फे लढत असल्यानं त्यांच्या आघाडीला अजूनच बळ मिळालंय.
दुसऱ्या बाजूला अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे विद्यमान आमदार माऊली आबा कटके यांना मात्र महायुतीची मोठ बांधता आली नाहीये. इथे राष्ट्रवादी, भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेने स्वतंत्र निवडणूक लढण्याचा निर्णय घेतल्यानं महायुतीमधील फूट स्पष्ट दिसतीये. या सगळ्यामुळे शिरूर नगर परिषद निवडणुकीची राजकीय समीकरणं ही आता रंगू लागली आहेत. पुण्याशेजारील मावळमध्ये सुद्धा राजकीय समीकरणं ही बदललेली दिसत आहेत. तळेगाव दाभाडे नगर परिषद निवडणुकीसाठी एकमेकांचे कट्टर विरोधक मानले जाणारे मामा भाचे अर्थात भाजप नेते बाळा भेगडे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार सुनील शेळके हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्तानं एकत्र आलेत. विधानसभा निवडणुकीत भेगडे हे भाजपचे नेते असून सुद्धा महायुतीच्या निर्णयाविरोधात जात सुनील शेळके यांच्या विरोधात प्रचार केला होता. त्यामुळे त्यांच्या नात्यात आणि साहजिकच तालुक्यात राजकीय तणाव निर्माण झालेला. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्ताने हा तणाव आता ओसरताना दिसतोय. मावळ तालुक्यातील तळेगाव दाभाडे नगर परिषद निवडणुकीसाठी भाजप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस गटाने महायुती केली आहे. मात्र याच तालुक्यातील लोणावळा नगर परिषद आणि मावळ नगरपंचायतीमध्ये दोन्ही पक्षांनी स्वबळावर लढण्याचा नारा दिलाय, ज्यामुळे महायुतीमध्ये स्थानिक पातळीवर संभ्रम निर्माण झाला होता. मावळचे आमदार सुनील शेळके यांनी या सगळ्यावर बोलताना स्पष्टही केलं की महायुती ही तळेगाव दाभाडे नगर परिषदेमध्ये झाली असून तळेगावमध्ये नगराध्यक्ष पदासाठी अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला ठरलाय. यानंतर राष्ट्रवादी सतरा तर भाजप अकरा जागांवर लढणार असं एकमत दोन्ही पक्षात झालं. यापैकी चार जण बिनविरोध निवडूनही आले. त्यामध्ये सर्वात आधी अजित पवारांच्या राष्ट्रवादीने बिनविरोध जागा मिळवत पहिलं खातं उघडलं. त्यानंतर भाजपनेही तीन जागा बिनविरोध जिंकत आपलं वर्चस्व आणि ताकद दाखवून दिली आहे. दीपक भेगडे, शोभा परदेशी आणि निखिल भगत या भाजपच्या आणि हेमलता खळदे या अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या उमेदवारांना बिनविरोध नगरसेवक होण्याची लॉटरी लागली आहे. या संपूर्ण निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार सुनील शेळके आणि भाजपचे माजी राज्यमंत्री बाळा भेगडे यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. त्यामुळे तळेगाव दाभाडेचा राजकीय ट्विस्ट जास्त चर्चेत आलाय. तळेगावमध्ये आता नगराध्यक्ष पदासाठी आणि उर्वरित तेवीस जागांवर दोन डिसेंबरला मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. याशिवाय Pune जिल्ह्यातील दौंड, जुन्नर, चाकण, राजगुरुनगर, लोणावळा, फुरसुंगी, उरुळी देवाची, आळंदी या सगळ्या नगर परिषदांमध्ये सुद्धा लक्षवेधी लढती पाहायला मिळणार आहेत. त्यावरही आपली नजर नक्कीच असणार आहे. या होत्या Pune जिल्ह्यातील वेगवेगळ्या कारणांमुळे लक्षवेधी ठरत असलेल्या निवडक नगर परिषदा. या व्यतिरिक्त तुम्हाला कोणत्या नगर परिषदेबद्दल जाणून घ्यायला आवडेल कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या सगळ्या अपडेट जाणून घेण्यासाठी द पॉलिटिक्सला सबस्क्राईब करायला विसरू नका.